तर मराठी माणसाला मी एक पत्रकार या नात्याने आव्हान करतो की उद्याची इलेक्शन आहे ही सगळ्यांची चुरशीची इलेक्शन आहे. आपण सगळे प्रत्यक्ष विचार करून मतदान करा, एवढं मी जाहीर आव्हान करू. आताच काल या ठिकाणी यामिनी जाधव या भायखळा विभागातील आमदार आहेत. यामिनी जाधव या कट्टर शिवसैनिक आणि अरविंद सावंत हे देखील कट्टर शिवसैनिक. परंतु आता याच्यामध्ये मरण झालेलं आहे मतदाराचं, की मतदान कोणाला करायचं, शिवसेनेला करायचं, ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंना करायचं की एकनाथ शिंदेची शिवसेना आहे ते एकनाथ शिंदेना करायचं. जी आज या ठिकाणी मराठी माणसं बहुसंख्येने राहत होते, चा पूर्ण शिवसेनेवर पूर्ण दबदबा होता. आज म्हणजे लांब लांब दूर दूर ठिकाणी पोचलेली आहेत. आज मुंबईची ही जी आमच्या इथली शंभर टक्के जे वोटर्स होते आता ते फक्त पन्नास टक्के राहिलेले आहेत.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज चालू केलेलं आहे. वारंवार नेहमीच आपण सातत्याने लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती लोकांच्या मुलाखती घेतो, राजकीय पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, समाजसेवकांच्या, पत्रकारांच्या अशा प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेतो. काही दिवसानंतर आपण जनतेच्याही प्रतिक्रियांच्या सदर चालू करणार आहोत. काय म्हणते जनता हा एक विषय आपण घेणार आहोत. आपण आता सध्या प्रकाश वसंत पाटकर यांच्याकडे आलेलो आहोत. महाराष्ट्र मराठी मुक्तकार मुक्त पत्रकार संघाचे ते अध्यक्ष आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं. या निवडणुका या आता या विशेष ठरत आहेत. याचं कारण असं, दोन प्रादेशिक राजकीय पक्षांमध्ये मोठी फूट पडली आणि दोन गट पडले, दोन पक्ष झाले. ही अनपेक्षित फूट होती. म्हटलं जातं की भारतीय जनता पार्टीने ही फूट पाडली. प्रत्यक्षात जे फूट फुटून गेले किंवा त्यांनी आपला पक्ष आणि चिन्ह हे सगळं घेऊन गेलेली मंडळी आहेत, ह्यांना गद्दार म्हणून देखील संबोधलं जातं. आताच नुकतीच माहिती आली, यामिनी यशवंत जाधव या अरविंद सावंत यांच्यासमोर उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटातर्फे दक्षिण मुंबई मतदारसंघातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या, काय वाटतं तुम्हाला ही निवडणूक आणि हा जो सगळा विषय बघतो आपण, ही जी सगळा चाललेला जो भाग आहे, आता हे शिवसेना वर्सेस शिवसेना हे असं चित्र दिसायला दिसतंय आता?
मी आता प्रथम या विभागातील तमाम नागरिकांना सांगू इच्छितो की ही जी आता निवडणूक आहे ती फार महत्त्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचा कारभार पाहणारी निवडणूक आहे. या ठिकाणी आमदार, नगरसेवक किंवा जिल्हा परिषद अशा निवडणुका नाही आहेत. या स्टेट दिल्ली लेवलच्या निवडणुका आहेत. या ठिकाणी देशाचं भवितव्य ठरविणारी ही इलेक्शन आहे.
आम्ही पत्रकार बांधव जेव्हा पूर्ण ह्या विभागामध्ये फिरतो आहोत, पाहतो आहोत, तर अरविंद सावंत यांचं नाव दोन महिन्यापूर्वी डिक्लेअर झालेलं आहे. ते दोन वेळा खासदार होते, तिसरी टर्म आहे, ते आता खासदारकीला पुन्हा उभे राहिलेले आहेत. त्यांचं नाव चांगलं आहे, कार्य चांगलं आहे आणि एक मराठी मनुष्य आपल्या हक्काचे आहेत, त्या उद्देशाने लोकांनी त्यांच्याकडे चांगलं दृष्टिकोन ठेवलेला आहे. मी फक्त एकच सांगू इच्छितो की आता हे जे राजकारण चाललेलं आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण चाललेलं आहे. कारण जेव्हा अलग अलग पक्ष लढतात तेव्हा एक इलेक्शनला मजा असते. कारण काँग्रेस आपल्या परीने लढत असतं, शिवसेना आपल्या परीने लढत असतं, राष्ट्रवादी आपल्या परीने लढत असतं. अशा ह्या ज्या मोठमोठ्या संघटना आहेत, हे पक्ष आहेत, हे आपापल्या परीने उमेदवार उभे करून एक चढाओढ लागलेली असते. मग त्यामध्ये कर्तृत्वान जो मनुष्य असतो की जो समाजामध्ये वावरणारा आहे, काम करणारा आहे, कार्यरत आहे आणि घराघरामध्ये त्या माणसाचं नाव आहे, अशा माणसाला लोकांनी निवडून देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तो मनुष्य फक्त आपल्या गल्ली, लाईट, गटारं, नाले याचा विषय न करता पूर्ण देशाचं, पुऱ्या आपल्या दक्षिण मध्य मुंबई म्हणजे कुलाबा ते वरळी हा पूर्ण पट्टा एवढा महान मोठा पट्टा आहे. आपल्याकडे मतदार आहेत ते टोटली मला वाटते सहा ते सात लाख मतदार आहेत आणि एवढ्या मतदारसंघामध्ये फिरून कामं करणं हे खायचं आणि सोपं काम नाही आहे. कारण एका खासदाराच्या अंडरमध्ये सहा आमदार येत आहेत आणि सहा आमदारांच्या अंडरमध्ये टोटली सव्वीस नगरसेवक येत आहेत. म्हणजे एवढं मोठं कार्य, महान कार्य एका खासदाराला सांभाळायचं आहे आणि ते करायचं आहे. आता या विभागातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत म्हणजे हा पूर्ण गिरणगाव विभाग होता. हा गिरणगाव विभाग असतेवेळी या ठिकाणी संपूर्ण मराठी माणसं होती, ती कोकणातली होती, म्हणजे कुडाळ, कणकवली, सावंतवाडी, मालवण, सिंधुदुर्ग, राजापूर, रत्नागिरी या विभागात राहणारी, या ठिकाणी राहणारे लोक या ठिकाणी राहत होते. या ठिकाणी पंच्याऐंशी टोटली मिल होत्या, त्याच्यामधल्या मुंबईमध्ये या लोहप विभागामध्ये टोटली पस्तीस ते चाळीस मिल होत्या आणि त्यामध्ये हे लोक काम करत होते. परंतु हे काम करता करता मिल उद्योग बंद झाला आणि आज या ठिकाणी उत्तुंग अशा इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. इथल्या खासदारांनी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रोडचा प्रश्न आहे, ट्रॉफिकचा प्रश्न आहे. रोड आहेत तसेच आहेत.
नाल्यांचं काम आहे, नाल्यांची गटाराची लाईन जी होती तशीच आहे. पाण्याची समस्या जी महत्त्वाची आहे ती देखील तशीच आहे. दुसरी गोष्ट जी आज या ठिकाणी मराठी माणसं बहुसंख्येने राहत होते, एका जुटीने राहत होते, एकत्र राहत होते आणि याचा पूर्ण शिवसेनेवर पूर्ण दबदबा होता. आज पूर्ण मराठी माणसं ही मुंबईमधून निघून आज बोरिवली न पाहता विरार, वसा वसई, नालासोपारा, दहिसर म्हणजे लांब लांब दूर दूर ठिकाणी पोचलेली आहेत. आज मुंबईची ही जी आमच्या इथली शंभर टक्के जे वोटर्स होते आता ते फक्त पन्नास टक्के राहिलेले आहेत. उच्च लोक आहेत, यांना या मतदानाशी देणं घेणं नसतं, कारण ते फक्त फ्लॅटमध्ये राहतात, ए सीमध्ये फिरतात, उंच अशा त्यांना ब्रिजेस बांधलेले आहेत, त्या ब्रिजचा प्रवास करतायत. परंतु सामान्यातला सामान्य मनुष्य आहे तो इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे, छोट्या मोठे उद्योग करतो आहे, त्याला रोज आपली मुलं, आपलं घर, संसार हेच सांभाळणं भारी पडतं आहे. आज आजारपण एवढं वाढलेलं आहे. या ठिकाणी चार हॉस्पिटल आहेत. ही चार हॉस्पिटल केम हॉस्पिटल आहे, जे जे हॉस्पिटल आहे, टाटा हॉस्पिटल आहे, वाडिया हॉस्पिटल आहे. आज अशा हॉस्पिटलमध्ये आज पेशंटचे फार मोठे हाल चाललेले आहेत. पेशंटला झोपायला खॉट नाही आहे, पेशंटला साधा चादर बिछाणा दिला जात नाही आहे, तिथे स्टाफ नाही आहे. तर हा सगळा कारोबार खासदारांनी पाहायचा असतो, कारण जी निधी सर्वात मोठी निधी असते ती खासदाराच्या कोट्यामध्ये असते आणि खासदाराकडे निधी जर चांगल्या प्रकारे असली आणि त्याने त्या निधीचा नियो चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर आम पब्लिकला त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो.
नाही, पाटकर साहेब, आता प्रश्न इथे येतोय की अरविंद सावंत शिवसेनेचे जुने पदाधिकारी, जाधव कुटुंबीय पण शिवसेनेचे, ते शिवसेनेतून आता दोन गट झाल्यामुळे बाहेर पडलं. आता ही निवडणूक म्हणजे सैनिकच आपापसात लढायला उतरत आहेत की काय, हे असं कुठेतरी चित्र दिसतंय. यावरती तुम्हाला काय वाटतं? आता हा हे हा निर्णय कसा होणार आणि आपण कोणाला म्हणणार? आता तो एक कन्फ्युजन असतं ना, तर तो तसा प्रकार काहीतरी दिसतोय.
आता हे झालेलं आहे ना, हे आपसामध्ये भांडणं लावायचं कारण चाललेलं आहे. शिवसेना ही एकच आहे, ही बाळासाहेबांची शिवसेना आहे. या शिवसेनेमध्ये हे सगळे आमदार, खासदार, नगरसेवक एकत्र काम केलेले व्यक्ती आहेत. या लोकांनी गेली पंचावन्न ते साठ वर्ष शिवसेनेसोबत एकजुटीने, एका मताने, एका विचाराने काम करून शिवसेनेचं नाव उंच पर्वतापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि मराठी माणसासाठी फार मोठी शिवसेना ही संघटना आहे आणि ती मुंबईमध्ये असणं महत्त्वाचं आहे. परंतु आज झालेलं काय आहे, अरविंद सावंत हे या ठिकाणी दोन वेळा खासदार होऊन गेलेले आहेत, तिसऱ्या टर्मला ते आता उभे राहिलेले आहेत, ते खासदार म्हणूनच पुन्हा या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आणि आत्ताच काल या ठिकाणी यामिनी जाधव या भायखळा विभागातील आमदार आहेत, त्यांचं नाव अचानक काल घोषित झालेलं आहे. आता विचार करा, यामिनी जाधव ह्या कट्टर शिवसैनिक आणि अरविंद सावंत हे देखील कट्टर शिवसैनिक, परंतु आता याच्यामध्ये मरण झालेलं आहे मतदाराचं, की मतदान कोणाला करायचं, शिवसेनेला करायचं ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंना करायचं की एकनाथ शिंदेची शिवसेना आहे ते एकनाथ शिंदेना करायचं. माय राहिला महत्त्वाचा मुद्दा की आता याच्यामध्ये मतदान करतेवेळी आमचा एकच हेतू असणार की कुठल्याही परिस्थितीत मराठी माणसावर अन्याय झाला नाही पाहिजे, हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला असा एक चांगल्यात चांगला खासदार निवडून दिला पाहिजे असं तुमच्यासारख्यांचं मत आहे. तुम्ही सुज्ञ आहात, आता सगळे शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, प्रत्येकाला कळतं आहे की आपण आपलं मत आहे ते अमूल्य आहे. ते असे अतिशय चांगल्या व्यक्तीला आपण या ठिकाणी निवडून देऊन आपले ज्या विभागातले प्रश्न आहेत ते दिल्ली दरबारात कसे व्यवस्थित मांडता येतील असाच एक भक्कम व्यक्ती आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि ते काम आपण सर्वांनी मिळून यावर्षी करायचं आहे.
पाटकर साहेब, एक शेवटचा प्रश्न. भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार रेसमध्ये होते, राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा. एक तिरपा विचार केला तर भारतीय जनता पार्टीने किंवा या महायुतीने ही उमेदवारी यामिनी जाधव यांना दिली, म्हणजे असं तर नाही ना दोन शिवसेनेची आपापसात लढत बाहेरून मजा बघायची, हे असं तर काही धोरण दिसतं का? काय वाटतं तुम्हाला?
खरं म्हटलं ना,
भारतीय जनता पार्टी चुकीचं आहे किंवा त्यांचे विषय चुकीचे आहेत असं काही आम्हाला म्हणायचं नाही, पण हे राजकारणात सर्वच चालतं, तर हे राजकारण या पद्धतीने घडवलं जात आहे का?
खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीला मोठं करण्याचं काम शिवसेनेने केलं. शिवसेना होती म्हणून आजच्या दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी देशापर्यंत पोहोचलेली आहे. ज्यांचे दोन आणि तीन खासदार होते, परंतु शिवसेनेच्या युतीमुळे आणि कार्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांना नाव मिळालं. त्याचे शिल्पकार होते प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे. या महान व्यक्तीने शिवसेनेशी एकनिष्ठा राहून शिवसेनेला सोबत घेऊन काम केलं म्हणून बी जे पी मोठी झाली. आता बी जे पीमध्ये जी ब्राह्मणशाही आलेली आहे ही कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेला संपवण्यासाठी आलेली आहे आणि संपवण्याचा त्यांनी विडा उचलला. खऱ्या अर्थाने दोन वेळा दहा वर्ष शिवसेना बी जे पी युती होती, एकत्र आम्ही संसार मांडला, एकत्र आम्ही राहिलो, एकत्र चांगलं काम केलं, सगळं झालं. पण लास्टला जेव्हा फायनल इलेक्शन झाली या पाच वर्षापूर्वी, त्यावेळी असं ठरलं होतं की ज्यांचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, आणि त्या अनुषंगाने बी जे पी आणि शिवसेना दोन्ही एकत्र लढले होते, अलग अलग झाले आणि शिवसेनेचे उमेदवार जास्त असल्यामुळे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देणं भाग्य होतं. परंतु ऐन वेळेला या लोकांनी शिवसेनेला उमेदवार न देता उपमुख्यमंत्री हा पद देऊन स्वतः मुख्यमंत्री हे पद घेऊन दहा वर्ष संसार थाटला.
आत्ता जे कर हे चालू आहे करन्सी, ही बी जे पीला महाराष्ट्रामध्ये शिवसेने संपवण्याचा पूर्ण विडा उचललेला आहे आणि मराठी माणसाला कुठूनही या ठिकाणी बेघर करायचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. तर मराठी माणसाला मी एक पत्रकार या नात्याने आव्हान करतो की उद्याची इलेक्शन आहे ही सगळ्यांची चुरशीची इलेक्शन आहे. आपण सगळे प्रत्यक्ष विचारपूर्वक विचार करून मतदान करा, एवढं मी जाहीर आव्हान करू.
हे महाराष्ट्र मराठी मुक्त पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश पाटकर होते. या निवडणुकीच्या भूमिकेबाबत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी लोकांना आवाहन देखील केलेलं आहे. जनतेने आपापल्या पद्धतीने विचार करायला पाहिजे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.